भारतीय जनता पार्टीचा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिरपूर शहरातील वॉर्ड क्रमांक चार मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार वासुदेव देवरे व मनीषा पाटील यांच्या प्रचार रॅलीला कॉलनी परिसरातील नागरिकांचा मिळतोय उत्स्फूर्त प्रतिसाद. रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या मैदानात भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार, माजी उपनगराध्यक्ष तसेच वॉर्ड क्रमांक चार मधील नगरसेवक पदाचे उमेदवार वासुदेव देवरे व मनीषा पाटील यांनी आपल्या समर्थकांसह प्रचाराची दमदार सुरुवात केली. सुरुवातीपासूनच समाजसेवेचा वसा हाती घेतलेल्या माळी समाजातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व वासुदेव देवरे यांना यापूर्वी देखील जनतेने बहुमताने निवडून दिले होते. जनतेने दिलेल्या आशीर्वादामुळे वासुदेव देवरे यांनी नेहमीच सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक क्षेत्रात आपले बहुमूल्य योगदान दिले आहे. वासुदेव देवरे यांनी जनतेची सेवा मनापासून केली असून यापुढे देखील नागरिकांच्या सेवेसाठी सज्ज राहण्यासाठी वासुदेव देवरे भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रभाग क्रमांक चार मध्ये नगरसेवक पदासाठी उमेदवारी करत आहेत. त्यांच्या प्रचारार्थ वॉर्ड क्रमांक चारच्या प्रभागातील संपूर्ण परिसर शंकर पांडू नगर, केसर नगर, भूपेश नगर, शरदचंद्र नगर, फुलेसिंग नगर, शिवपार्वती कॉलनी, समर्थनगर, भगवंत पार्क, गजानन कॉलनी, चामुंडा माता परिसर, पद्मावती नगर, बालाजी नगर, सेक्टर एक दोन तीन, राधेई नगर, चंद्रनगरी, सिसोदिया नगर, बापूजी नगर, नवकार नगर, संतसेना नगर, करवंद नाका परिसर, फुले कॉलनी असा संपूर्ण परिसरातून ऊर्जात्मक प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आपण पाहत रहा Maharashtra media news twenty four, आवाज जनतेचा.
नमस्कार, जय बालाजी. मी वासुदेव शंकर देवरे व माझ्याबरोबर सौ मनीषाताई राकेश पाटील. आमच्या आम्हा दोघांना वार्ड नंबर चारमधून अमरीशभाई व भूपेशभाई यांनी उमेदवारी दिलेली आहे. यापूर्वी मी दोन ते तीन वेळा नगरसेवक झालेलो आहे. या वार्डाचा भरपूर विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावेळेला नगराध्यक्षासाठी माननीय चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांनाही नगराध्यक्ष पदासाठी जनरल जागेतनं उमेदवारी मिळालेली आहे. आम्हा तिघांनाही कमळ या चिन्हावर बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा व आम्हाला उपकृत करा. जय हिंद, जय भारत.
चिंतन भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनीषा ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.